रात्रीचा दुसरा प्रहर होता. सर्वत्र शांतता पसरलेली होती. सर्व दारे बंद होती. मीही गाढ झोपेत होते. घरातही गडद शांतता होती. अचानक कुठल्या तरी आवाजाने माझी झोप उघडली, कारण शांतता होती त्यामुळे आवाज मोठा वाटला आणि म्हणून मी जागे झाले. एका क्षणासाठी माझ्या मनात भीती बसली होती, कारण खोलीत माझ्याशिवाय कोणीच नव्हते. त्यामुळे मी एक क्षण खूपच घाबरले होते. साधारणपणे माझे पती घरातच असायचे. त्यांना मला एकटीला सोडणे अजिबात आवडत नव्हते. पण सध्या त्यांच्या कामाचे प्रमाण खूप वाढले होते, ज्यामुळे त्यांना दुसऱ्या शहरात जाणे भाग पडले होते. घरात सगळे होते, फक्त माझे सासरे नव्हते. ते वर का जातात याचे कारण मला माहीत नव्हते. रोज रात्री ते वर जात असत आणि परत येताना घामाने पूर्ण भिजलेले असत. हे मला आजतागायत समजले नव्हते की ते नेमकं वर काय करतात. माझ्या मनात जिज्ञासा निर्माण झाली होती. मी कोणत्याही परिस्थितीत हे रहस्य जाणून घ्यायचे ठरवले होते, पण प्रत्येक वेळी अपयशी ठरत होते. दोन दिवस सलग मी हिंमत केली होती, जेणेकरून मला कळू शकेल की वर काय चालले. दोन दिवस मी धैर्य गोळा केले होते त्यांच्या मागे जाऊन शोध घेण्यासाठी की ते वर नेमकं काय करत असतात. आणि अजूनही मला असेच वाटत होते की वर काहीतरी चुकीचे चालू आहे, कारण सासरे जेव्हा खाली येत असत तेव्हा घामाने पूर्ण भिजलेले असत आणि याचे कारण माझ्या मनात संशय निर्माण झाला होता. आणि माझा संशय निरर्थक नव्हता. मी खूपच न्यायप्रिय स्त्री होते. कोणावर विनाकारण आरोप करणे मला माझा अपमान वाटायचे. हो, मी अजूनपर्यंत स्वतःच्या डोळ्यांनी त्यांना काहीही चुकीचे करताना पाहिले नव्हते, पण मला शेजारी राहणाऱ्या सरिता काकूवर नेहमीच संशय यायचा. त्यांचे वागणे, त्यांचा स्वभाव आणि सासरे यांच्यासोबत त्यांचे नाते पाहून असेच वाटायचे की दोघांमध्ये काहीतरी चुकीचे आहे. सरिता काकू आणि सासरे यांच्यात आधी अजिबात संवाद नव्हता. त्या काळात माझी सासू जिवंत होती. माझ्या सासूच्या आयुष्यात सासऱ्यांना कोणत्याही स्त्रीकडे पाहणेही आवडत नव्हते. पण ज्या क्षणापासून माझ्या सासूचे निधन झाले होते, सरिता काकू आणि पप्पा यांच्यात जे संबंध निर्माण झाले होते ते पाहून मला आश्चर्य वाटत होते. आश्चर्य तर मला सरिता काकूंवरच वाटत होते, ज्या माझ्या सासूच्या आयुष्यात त्यांच्या भोवती घिरट्या घालत होत्या आणि ज्या क्षणी माझ्या सासूचे निधन झाले त्यांनी सासऱ्यांच्या भोवती घिरट्या घालणे सुरू केले. त्या माझ्या सासूच्या मृत्यूची वाट पाहत होत्या का, की यामागे काहीतरी वेगळे कारण होते? मी विचित्र पेचात अडकले होते. माझ्या सासूची आणि सरिता काकूंची खूप चांगली ओळख होती. माझ्या सासूने त्यांना आपली बहीण मानले होते. याचे कारण त्या आमच्या घरी ये जा करत असत. माझे सासरे आणि त्यांच्यातील बोलणे अगदी साळा आणि बहिणीच्या नात्यासारखे होते आणि हाच विषय मला धोका वाटत होता. असं म्हणायला त्यांचे वय पंचेचाळीस किंवा पन्नास वर्षे होते, पण त्यांचे वागणे अत्यंत असामान्य होते. मला माहीत होते की वर काय चालू असेल. मी हळूहळू माझ्या पतीशी याबद्दल बोलले होते, पण त्यांना माझ्या सगळ्या गोष्टी विनोदासारख्या वाटत होत्या. ते म्हणायचे, तू तर अगदी वेडी आहेस, उगाच पप्पांच्या वर संशय घेतेस, ते तर फारच साधे आणि धार्मिक व्यक्ती आहेत. मला ही गोष्ट माहिती होती, पण माझा संशयी स्वभावामुळे मी असहाय्य होते. मला माहीत होते की त्यांचे पप्पा कसे आहेत. मुलांना नेहमीच आपल्या पप्पांचे वाईट मानायचे नसते, पण मी तर त्यांची सून होते, म्हणून मला प्रत्येक गोष्ट लक्षात घ्यावी लागत होती. सगळ्यांचे म्हणणे असे होते की तू उगाचच बोलत आहेस. पप्पा दूध पिऊन इतकी गाढ झोप घेतात की त्यांना काहीच भान राहत नाही. माझ्या सासूचे निधन झाल्यापासून ते फक्त स्वतःच्या विश्वात मग्न झाले होते.
हो, ही गोष्ट मात्र खरी होती. जेव्हा माझी सासू जिवंत होती तेव्हा माझे सासरे नेहमी अंगणातच चारपाईवर बसलेले असायचे. पण ज्या क्षणापासून माझ्या सासूचे निधन झाले होते तेव्हापासून ते बहुतेक वेळा बाहेरच असायचे किंवा सरिता काकूंच्या घरी असायचे. या व्यतिरिक्तही त्यांची सतत भेट होत राहायची. घरातील लोकांना त्यांनी अजिबात वेळेवर सोडून दिले होते आणि आता रोज दूध पिऊन वर जात होते. ही गोष्ट मला खूप काळजीत टाकत होती. मी विचार केला आणि माझ्या बिछाण्यातून उठले. घरात माझे पतीही नव्हते. ही एक चांगली संधी होती. जर मी बाहेर गेले असते तर माझ्या पतीने मला थांबवले असते आणि रागाने मला झोपवून दिले असते. पण आता ते घरी नव्हते, त्यामुळे माझ्याकडे एक चांगली संधी होती. जर आज मी ही संधी गमावली असती तर कधीही माझ्या सासऱ्यांचा हा गुन्हा उघड करू शकले नसते. म्हणून मी शांतपणे बिछाण्यातून उठून बाहेर आले. अंगणात नजर फिरवली तर सगळ्यांचे दरवाजे बंद होते. फक्त सासऱ्यांचा दरवाजा उघडा होता आणि वर जाणाऱ्या पायऱ्याही उघड्या होत्या. म्हणजेच माझे सासरे वर छतावरच होते. माझे हृदय जोरात धडधडू लागले. मला विचित्र विचार येऊ लागले होते. भीतीही वाटत होती की जर यावेळी मला कोणीतरी पाहिले तर कोण काय विचार करेल की मी त्यांच्या पप्पांची चौकशी करत आहे. मी हळूहळू पाऊल टाकत वर जात होते. मी अजिबात आवाज केला नाही, कारण मला माझ्या सासऱ्यांना कोणतेही सावधगिरीचे पाऊल उचलण्याची संधी द्यायची नव्हती. मी त्यांना रंगेहात पकडायचे ठरवले होते. मी माझा मोबाईल हातात धरून ठेवला होता. त्यावेळी मी आरडाओरडा करून सगळ्यांना उठवू शकत नव्हते, कारण असे केले असते तर आजूबाजूचे लोकही जागे झाले असते आणि मग बदनामी फक्त आमचीच झाली असती. म्हणून मी व्हिडिओ बनवायचे ठरवले, जेणेकरून सगळ्यांना दाखवता येईल आणि त्यांचा खरा चेहरा समोर आणता येईल. पण मला माहीत नव्हते की आज माझ्या डोळ्यासमोर काय येणार आहे आणि त्यांचा कोणता चेहरा मी पाहणार आहे. माझे हृदय खूप जोरात धडकत होते. मी वारंवार मागे वळून खाली पाहत होते की कोणी वर येत तर नाही ना. मग जेव्हा शेवटच्या पायरीवर पोहोचले तेव्हा एक विचित्र आवाज ऐकू आला. हा आवाज सरिता काकूंच्या मुलगी सिया हिचा होता, जिचे वय फक्त बारा वर्षे होते. ती मुलगी दुधापेक्षा अधिक गोरी होती आणि खूपच सुंदर होती. तिला पाहणारे तिला पाहतच राहायचे. एवढ्या लहान वयातच त्या मुलीमध्ये इतकी सुंदरता होती की कोणालाही तिला पाहून लगेच तिच्यावर प्रेम यावे. मी नेहमीच त्या मुलीला आमच्या घरी येऊ देत नव्हते, कारण आमचे घर पुरुष मंडळींचे होते. माझा नवरा, माझे जेठ आणि माझे दीर. या विचारानेच माझ्या मनात काहीतरी चुकीचे घडत असल्याचे जाणवायला लागले होते. हे विचार मनात येताच माझे डोके काम करणं थांबवू लागले. मला माहीत नव्हते की वरती काय घडत होते, पण जे काही मी विचार करत होते ते विचार करताच माझ्या हातांच्या तळव्यांना घाम फुटला होता. मी त्वरित छताचे दार उघडले आणि आत शिरले. माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. जणू माझ्या शरीरातले रक्तच आटून गेले होते. मी त्या दिशेला जाऊ लागले जिथून आवाज येत होते. आमच्या घराचे छत खूप मोठे होते आणि आवाज एका कोपऱ्यातून येत होता. ती मुलगी माझ्या सासऱ्यांना परत परत म्हणत होती, आजोबा हळू करा, खूप दुखतंय. आजोबा खूप वेदना होत आहेत, बघा ना रक्तसुद्धा आले. आणि जेव्हा मी हे ऐकले तेव्हा मला कळून चुकले की ते काय करत होते. माझ्या शरीरातील रगरग हादरली आणि मी खूपच रागावले होते. जेव्हा मी त्यांच्यासमोर आले आणि समोरचे दृश्य पाहिले तेव्हा माझ्या अंगावर काटा आला होता. माझ्या शरीराला एक वेगळा धक्का बसला होता. मी कधीही विचार केला नव्हता की माझे सासरे असे असतील, विशेषतः एका बारा वर्षाच्या लहान मुलीसोबत. माझ्या सासऱ्यांनी त्या मुलीचे पाय धरून वर उचलले होते.
माझं नाव रमा आहे आणि मला वाटते की मी खूप सुंदर आहे. माझ्यात जगातील सर्व चांगल्या गोष्टी आहेत. मला माहीत आहे की घर कसे सांभाळायचे आणि नवऱ्याचे आपल्यावर काय हक्क असतात. पण तरीही माझ्या नवऱ्याला घरात राहायला आवडत नव्हते. ते नेहमीच जास्तीत जास्त वेळ घराबाहेर असायचे. त्यांनी मला कधीच प्रेमाचे प्रदर्शन केले नाही. कदाचित कारण आमचे लग्न अरेंज मॅरेज होते. माझे सासरे आणि सासरचे लोक एकमेकांसोबत खूप प्रेमाने वागत होते. विशेषतः माझे सासू सासरे एकमेकांवर खूप प्रेम करायचे. दोघेही एकमेकांसोबत असे वागायचे जणू ते सोळा किंवा सतरा वर्षांचे आहेत. मला असे वाटायचे की त्यांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. माझ्या जाऊबाई आणि दिराणीही असेच वागत असत. पण मला माझ्या नवऱ्याचे प्रेम मिळाले नाही. मी विचार केला की निदान माझा नवरा मला दोन वेळेच्या जेवणाची तरी सोय करतो. आणि असेही नव्हते की माझा नवरा मला तिरस्कार करतो. त्यांचे प्रेम दाखवण्याची पद्धत थोडी वेगळी होती. ते मला कधीच प्रेम दाखवत नव्हते. फक्त माझ्या गरजांची काळजी घेत होते. मलाही जास्त काही हवे नव्हते. मी सुद्धा यावर समाधानी होऊन बसले होते. एकदा माझी सासू पावसात न्हात होती आणि आम्ही सगळे बाहेर आलो होतो. तेव्हा माझे सासरे त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि त्यांनी माझ्या सासूला त्यांच्या छातीशी घट्ट धरले. ते म्हणाले, तू असं काय करते? तुला आजार होईल. ते तिला जोरात त्यांच्या छातीशी धरून उभे होते. सासरे सासूंच्या या प्रेमाने माझे मन देखील मोहरून गेले होते. मला सुद्धा वाटले की माझा नवरा देखील मला अशा प्रकारे प्रेम का करत नाही. दुसऱ्या दिवशी सासूची तब्येत बिघडली आणि सासरे त्यांच्या सेवेसाठी पुढे आले. ते त्यांच्यासाठी औषधं आणत होते आणि स्वतःच्या हाताने त्यांना खायला घालत होते. मला वाटत होते की ते दोघे एकमेकांवर जीव ओतून प्रेम करतात. जेव्हा माझ्या सासूचे निधन झाले तेव्हा माझे सासरे खूप रडले होते. ते त्यांच्या तिन्ही मुलांपासून वेगळे झाले होते आणि त्यांना त्यांची पत्नी खूप आठवत होती. मला वाटायचे की काश माझीसुद्धा अशीच जोडी असती, पण मी काहीही करू शकत नव्हते. ते माझे दीर किंवा जाऊबाई नव्हते, तर माझे सासू सासरे होते आणि त्यांची प्रतिष्ठा आमच्यावरच होती. माझ्या नवऱ्याने तर अगदी स्पष्टपणे सांगितले होते, माझ्या आईवडिलांबद्दल जर कुठलीही तक्रार आली तर लक्षात ठेव, त्या दिवशीच तुझे ह्या घरातले शेवटचे दिवस असतील. आणि तेव्हाच मी ठरवले होते की मी सासू सासऱ्यांच्या गोष्टीत कधीही नाक खुपसणार नाही. काही काळानंतर माझ्या सासऱ्यांची तब्येत खूपच बिघडली होती. त्यावेळी जेव्हा मी सासऱ्यांकडे पाहायचे तेव्हा त्यांच्या प्रेमावर मी जळायला लागले होते. ते इतकं वेड्यासारखे त्यांची सेवा करत होते की मला पाहून आश्चर्य वाटायचे. त्यांचे वेड, त्यांचं प्रेम करण्याचा अंदाज, त्यांचे प्रेम व्यक्त करण्याची पद्धत सगळे काही निराळे होते. आणि माझी सासू फक्त हसत राहायची. ती कधीच त्यांना विरोध करायची नाही, फक्त त्यांच्या छातीशी चिकटून राहायची. मला आजही आठवते जेव्हा त्यांचा शेवटचा क्षण होता. तेव्हा माझे सासरे लहान मुलांसारखे रडत होते आणि त्यांच्या तिन्ही मुलांनाही सांभाळणे खूप कठीण जात होते. तर माझे सासरे एका कोपऱ्यात बसले होते आणि त्यांच्या हिचक्या संपूर्ण घरात घुमत होत्या. अचानक माझ्या सासूंनी इशाऱ्याने त्यांना जवळ बोलावले, पण माझे सासरे त्वरित नकारार्थी मान हलवू लागले. ते जवळ यायला तयार नव्हते, कारण त्यांना कळाले होते की माझी सासू आता जाणार आहे. पण जेव्हा त्यांनी आपल्या पतीला दोन्ही हात पसरवून जवळ बोलावले तेव्हा ते त्यांचे आमंत्रण नाकारू शकले नाहीत आणि लगेचच त्यांच्या जवळ गेले. माझ्या सासूने त्यांच्या मांडीवर डोके ठेवून प्राण सोडले होते आणि तो क्षण आमच्यासाठी एक भयानक अनुभव होता. मी माझ्या सासऱ्यांचे रडणे पाहिले. त्यांचा रडण्याचा अंदाज असा होता की माझ्या डोळ्यातही पाणी आले.
मी मनाशी मलाल करत होते. नक्कीच या दोघांच्या पती पत्नीच्या नात्यातील माझ्या जळण्याने त्यांना खाल्ले होते. अन्यथा घरात असे काहीही नव्हते की ज्यामुळे दुसरे कोणीतरी माझ्या सासूच्या प्रेमावर द्वेष व्यक्त करत होते. दिवस जात होते, पण माझ्या सासऱ्यांची स्थिती सुधारत नव्हती. ते जणू जिवंत प्रेतासारखे होते. माझे पती सांगतात की जेव्हा माझी सासू चितेवर ठेवली गेली तेव्हा माझे सासरे चितेतच झोपले होते आणि म्हणाले होते की मी या जगात एकटा राहणार नाही, मला माझी सरला हवी आहे. त्यांना खूप कठीण झाले होते. अशा प्रेमाची कहाणी ऐकून मी निहाल झाले होते. त्यांचे प्रेम एकदम अमर बनले होते. ते कोणाशीही बोलत नव्हते आणि खायला प्यायला काहीच घेत नव्हते. माझे पती आणि त्यांचे भावंड दोन्ही खूप चिंतेत होते. ते सर्व वेळ आपल्या वडिलांसोबत राहत होते. ते त्यांना समजावत होते की पप्पा, जर तुम्हाला काही झाले तर आमचे काय होणार? तुम्हाला आम्हाला अनाथ का बनवायचे आहे? मला पण आपल्या सासऱ्यांची चिंता होती. ते म्हणायचे, मी पण तिच्यासोबतच जाईल, कारण मला एकटे राहता येत नाही. दरम्यान आमच्या शेजारी राहणाऱ्या सरिता आंटी, ज्या झारखंडला फिरायला गेल्या होत्या, त्यांनी आपल्या मुलासोबत आल्यावर सांगितले की त्यांच्या पतीचे खूप आधी निधन झाले होते. त्यांचे नातू नाती वेगळे राहतात. फक्त त्यांच्यासोबत एक छोटी मुलगी सिया होती, जी बारा वर्षांची होती आणि ती त्याच्या अत्यंत लाडक्या मुलींपैकी एक होती. मी कधी सियाला माझ्या सासऱ्यांसोबत पाहिले नाही, म्हणून मला त्या मुलीवर आणि माझ्या सासऱ्यांवर शंका आलेली नव्हती. सिया त्यांना दादा म्हणत होती आणि मी पण त्या मुलीला या नात्यातूनच पाहत होते. पण सर्व काही इतकं सोपं नसतं जितकं आपल्याला वाटते. खरी परिस्थिती काही औरच असते. काही दिवसांपासून माझ्या सासऱ्यासाठीचा अनुभव खूप बदललेला होता. त्यांचा अंदाज, बोलण्याची पद्धत सर्व काही बदलले होते. ते माझ्यासोबत, माझ्या दिराणीच्या आणि जेठाणीसोबत खूप कठोर वागू लागले होते. आम्ही कधी त्यांच्यासमोर जेवण ठेवायचो तेव्हा ते आमच्यावर नाराज व्हायचे. ते मला बिलकुलही महत्त्व देत नव्हते. मला आश्चर्य वाटत होते की ते असे का करत आहेत. अगोदर त्यांनी कधीही असे केले नव्हते. जेव्हा माझी सासू जिवंत होती तेव्हा ते सर्व सुनांना आदराने बघत होते. आठवड्याला सर्व सुनांना खर्च देत होते. पण आता ते एकदम बदलले होते. फक्त सरिता आंटी आणि त्यांच्या घराला त्यांना महत्त्व देत होते आणि हाच मुद्दा मला खूप वाईट वाटत होता. अनेक वेळा मी शब्दांमध्ये आपल्या दिराणी आणि जेठाणीशी याबद्दल चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हे सांगून चर्चा थांबवली की यार, त्यांची जीवनशैली आहे, त्यांची पत्नी या जगात नाही. जर त्यांचे मन कुठेतरी लागले असेल तर त्यांना राहू दे. त्यांच्या बोलण्यातून मी चुपचाप होत असे. पण मी हे सतत सांगत होते की यार, काहीतरी गडबड आहे, काहीतरी झाले आहे, आपल्याला पाहायला हवे. पण कुणीही माझे बोलणे ऐकत नव्हते आणि हाच मुद्दा सर्व काही उद्ध्वस्त करणार होता. काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी छताच्या दरवाजाचे उघडण्याचे आवाज येत होते आणि मी त्याला आपला भ्रम समजून पुन्हा झोपायचे. आमच्या पायऱ्यांजवळ असल्यामुळे आवाज अगदी सहजपणे येत होता. माझी झोपही काहीशी कच्ची होती, त्यामुळे मला लवकर झोप येत नव्हती. थोड्या आवाजावरही माझी झोप चुकत होती आणि अलीकडे असंच काहीतरी झाले होते, काहीतरी गडबड होती. पण कुणीही माझ्या बोलण्यात विश्वास ठेवत नव्हते. मी आता जासूसी करायला लागले होते. जसेच आवाज आला मी त्वरित बाहेर येत असे आणि माझे सासरे दूध पिऊन लगेच वर चढून जात. एक दिवस तर मी लॉन्चमध्ये बसले होते आणि त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. तेव्हा ते खाली उतरले तेव्हा त्यांचे संपूर्ण शरीर घामाने भिजलेले होते. माझ्या मनात चुकीचे विचार येत होते, पण मला असं काही विचार करायचे नव्हते, कारण माझे सासरे पूजापाठ आणि धार्मिक असणारे व्यक्ती होते. ते असे काहीही कृत्य करू शकत नाही जे पापाच्या ठिकाणी नेईल. पण मला असे वाटत होते की दूध पिऊन जाणे आणि परत येताना घामाने भिजणे काही चांगले चिन्हे नाहीत आणि हेच माझ्या शंकेला चालना देत होते. यामुळे मी माझी शंका विश्वासात बदलण्यासाठी त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. मला फक्त एक संधी हवी होती. माझे पती त्यांच्या कामाच्या कारणामुळे दुसऱ्या शहरात जात होते आणि यावेळी त्यांना दिल्लीला जावे लागले. पहिल्यांदा मी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, पण काही विचार करून मी शांत झाले. जर माझे पती गेले तरच मी माझ्या सासऱ्यांचे सत्य उघडू शकेल. त्यामुळे मी एकदा बोलून पुन्हा त्यांना टोकून त्यांना दिल्लीला जाण्यासाठी सांगितले. माझे पती मला भेटून त्यांच्या कामाच्या कारणामुळे निघाले होते. त्यांना तीन ते चार दिवसांनी परत यायचे होते. याबाबत मला आता काही चिंता नव्हती. पूर्वी मी त्यांच्या जाण्यावर रडायचे, त्यांना थांबवायचे, पण यावेळी मी असे काहीच केले नाही. कदाचित मी माझा प्लॅन पूर्ण करायला इच्छित होते आणि मला ती संधी मिळाली होती. जसेच मी त्यांच्यासमोर आले आणि समोरचे दृश्य पाहिले तरी मी आश्चर्यचकित झाले. माझ्या मनातही नव्हते की माझे सासरे असे काही करणार आहेत आणि तेही बारा वर्षांच्या मुलीबरोबर. मला आश्चर्य वाटत होते. हे धार्मिक पूजापाठ करणारे आणि नेहमी देवाची भक्ती करणारे व्यक्ती होते. त्यांना सर्व गोष्टींचे ज्ञान होते, तरी त्यांची अशी वागणूक मला विचित्र आणि अस्वस्थ करून गेली. मी चुपचाप खाली आले आणि त्यांना कुठेही त्रास दिला नाही. ते जे काही करत होते त्यांना तसेच करू दिले. आता मला माझ्या सासऱ्यांना थेट प्रश्न विचारायचे होते की ते असे का करतात, त्यांना कोणती समस्या आहे आणि आम्हा सर्वांना का इतके उदास राहावे लागते. मी ठरवले होते की उद्या दुपारी जेव्हा मी त्यांना जेवण देण्यासाठी जाईल तेव्हा त्यांना हे प्रश्न नक्कीच विचारायचे. मी आपल्या खोलीत येऊन लेटले, पण झोप मात्र डोळ्यांपासून कोसो दूर होती. माझ्या मनात फक्त त्या दृश्यांचेच विचार चालू होते जे मी थोड्याच वेळात छतावर पाहिले होते. म्हणण्यास तर ते आमचे सासरे होते, पण त्यांना ताकद एक जबाबदार माणसासारखी होती. त्यामुळे मला त्यांच्याशी काही बोलायला भीती वाटत होती आणि जर त्यांना राग आला तर माझे काय होणार. पण यावेळी मी चूप राहू शकत नव्हते. उद्या सकाळी नाश्ता वगैरे झाल्यावर मी सासऱ्यांच्या जेवणाची जबाबदारी घेतली होती आणि सोबतच नाश्त्याच्या टेबलवर मी त्यांना सांगितले होते की आज मी तुमचा आवडता साग तयार करत आहे, त्यामुळे सरिता आंटीच्या घरी जेवण खाऊ नका. ते फक्त हं हं करून राहिले होते. दुपारचे जेवण वगैरे तयार केल्यानंतर मी दरवाजावर बसून त्यांची वाट पाहू लागले. मी फक्त त्यांना जेवण द्यायचे होते आणि त्यानंतर माझ्या मनावर काबीज झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे विचारायची होती. थोड्या वेळानेच ते फिरत फिरत घरात आले आणि मला जेवण सांगून आपल्या खोलीत गेले. मी झपाट्याने त्यांची ट्रे सजवली आणि त्यांच्या खोलीत गेले. ते सोफ्यावर बसून मोबाईल वापरत होते. मी त्यांच्यासमोर जेवण ठेवले आणि तिथेच ठाण मांडून उभी राहिले. त्यांनी एक दोनदा खाल्ल्यानंतर माझे कौतुक केले आणि चुपचाप आपले जेवण खायला लागले. तेव्हा मी माझ्यात हिंमत जमा करण्याचा प्रयत्न करत होते की मी त्यांना तो प्रश्न विचारू शकते, पण माझ्यात हिंमत येत नव्हती. एकतर ते माझे सासरे होते आणि त्यांची रौबदार शख्सियत मला हे करण्यापासून थांबवत होती. जेव्हा त्यांना लक्षात आले की मी तिथेच उभी आहे तेव्हा त्यांनी डोकेवर करून माझ्याकडे प्रश्न विचारणाऱ्या नजरेने पाहिले आणि म्हणाले, काही काम आहे?
मी विनाकारण डोके हलवून बोलले, हो बाबा, एक महत्त्वाचे विचारायचे होते. माझ्या अंदाजावर ते थांबले आणि माझ्याकडे पाहून म्हणाले, हो बोल, काय झाले? तुम्ही काल रात्री सियासोबत काय करत होतात? माझ्या या अचानक प्रश्नावर ते एकदम गोंधळले होते. तरी त्यांनी काहीही असे काम केले नव्हते ज्यात गोंधळ असावा. ते दोघे एकमेकांशी खेळत होते आणि रात्री तिच्या पायात काटा गेला होता, ज्याला काढण्याचा ते प्रयत्न करीत होते. त्याने सिया किंचाळत होती, दादा हळूच, मला त्रास होतोय. रक्तही येत होते, कारण जिथे सियाला काटा टोचला होता तिथून काटा काढल्यानंतर रक्त वाहू लागले. माझ्या मनात सासऱ्यांबद्दल पूर्वी असलेल्या चुकीच्या विचारांमध्ये थोडा फरक पडला होता, पण तरीही मी पूर्णपणे समाधानी नव्हते. शेवटी सासरे रात्रीच्या वेळेस सियासोबत छतावर एकटे काय करत होते हे एक गुपित होते जे माझ्या मनात दडलेले होते आणि मी ते गुपित काढू इच्छित होते. ते माझ्याकडे बघत चिडून म्हणाले, तुम्ही आमची जासूसी करत आहात का? तुझ्या पतीला येऊ दे, मी तुझ्याबद्दल बोलतो. तसेही आमची पत्नी गेल्यानंतर तुम्ही सगळे माझ्यावर हक्क सांगू इच्छित आहात. लक्षात ठेवा, मी कोणालाही असा प्रसंग देणार नाही. त्यांच्या अचानक चिडण्याने मी घाबरले आणि लगेचच म्हटले, बाबा अशी काही गोष्ट नाही. तुम्ही असे उलटसुलट का विचार करता? तुम्ही आमच्यासाठी सर्व काही आहात. जर तुम्ही नसाल तर आम्ही नसू. घरात एक वृद्ध असणे आवश्यक आहे. मी फक्त तुम्हाला विचारत होते की तुम्ही सियासोबत रात्री कोणता खेळ खेळत होते आणि तुम्ही रात्रीच्याच वेळेस का निवडला? सरिता आंटीच्या घरी तुम्ही रोज जाता, तर तुम्ही दिवसा का नाही खेळत? पप्पा बिलकुल चूप झाले होते. त्यांच्याकडे बोलण्यास काहीच राहिले नव्हते. कदाचित त्यांची चोरी पकडली गेली होती. ते माझ्याकडे बघत म्हणाले, पहा मुली, माझ्या कामात हस्तक्षेप करू नको. जे तू करत आहेस त्यातच आनंदित राहा. तसेही तुम्ही सध्या आमच्याकडे कुणी नातू नातीण दिली नाही. जर मी दुसऱ्याच्या बाळाबरोबर आनंदी आहे तर मला आमच्यातच आनंदी राहू दे. तुम्ही आम्हाला का जिवंत मारू इच्छिता? माझ्या मनाला धक्का बसला. माझ्या मनातही विचार नव्हता की सासऱ्यांना कुणा बाळाची आवश्यकता आहे. आमच्या घरात एकही बाळ नव्हते. माझ्या जेठानीला दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलीचे तर त्यांनी लग्न केले होते आणि मुलगा शिक्षणासाठी परदेशात गेला होता. माझ्या दिराणीनेही अद्याप कोणत्याही बाळाचा विचार केलेला नव्हता, कारण तिचे लग्न फक्त दोन वर्षांपूर्वी झाले होते आणि ती तिच्या नवऱ्याबरोबर नव्या लग्नाचा आनंद घेऊ इच्छित होती. माझ्या मनात एक अल्लडपणा होता. माझ्या पतीने अनेक वेळा मला सांगितले की आपण बाळाचा विचार करावा, पण प्रत्येक वेळी मी त्यांना नाही म्हटले की अजून नाही, मी आता बाळ सांभाळण्याच्या स्थितीत नाही, कारण गेल्या एक वर्षापासून मी रसोलीच्या आजाराशी झगडत होते, ज्याच्या उपचारामध्ये मी त्रासले होते. आता मी कुठेतरी जाऊन ठीक झाली होती, त्यामुळे इतक्या लवकर आता बाळ जन्माला घालायचे नाही. पण माझे सासरे आता नाराज दिसत होते. मी त्यांच्या पायांच्या जवळच बसले आणि त्यांच्याशी माफी मागायला लागले की माझा असा काही चुकीचा विचार नव्हता तुम्हाला त्रास देण्याचा. काही असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही मुलांबरोबर असं का करता? ते फक्त मला हेच म्हणाले, ज्यापासून माझी पत्नी सरला गेली आहे तेव्हापासून मला खूप एकटे वाटते. मला एका बाळाची आवश्यकता आहे ज्याच्या सहानुभूतीने मी माझे मन प्रफुल्लित करेल. सिया मला खूप प्रिय आहे. ती माझी खरी मुलगीसारखी आहे. मी सरिताच्या घरी फक्त सियासाठी जातो. तिचा संग, तिच्या गोष्टी माझे मन प्रफुल्लित करतात. पण तिची आई तिला जास्त वेळ माझ्याजवळ बसायला देत नाही. कधीतरी तिला ट्युशनला पाठवते तर कधी डान्स क्लासला.
मी तिच्यासाठी एक तास बसून वाट पाहतो, पण सियाबरोबर माझी भेट फार कमी होते. सिया मला खूप प्रेम करते. मी तिच्यासाठी खूप चॉकलेट आणि खेळणी घेऊन येतो आणि मी सियाला सांगितले आहे की ती रात्री छतावरून येऊन माझ्या छतावर येऊ शकते. मी तिला चॉकलेट्स आणि खेळणी देईन. या प्रकारे ती छतावर येते. तिच्यासोबत मला छान वेळ घालवता येतो. माझ्या मनाला सुकून मिळतो. सासऱ्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या एकटेपणाचे दुःख स्पष्टपणे दिसत होते आणि मला त्यांच्या दुःखाची जाणीव झाली. मी यावेळेस ठरवले की मी काहीही करून एक बाळ जन्माला घालीन, ज्यामुळे घरात थोडे चैतन्य येईल आणि अशा प्रकारे सासरे रात्री लपून छपून दुसऱ्यांच्या मुलांबरोबर खेळायला जाणार नाहीत. सरिता आंटीला आपल्या मुलीबरोबर बोलायला कोणीही आवडत नाही हे मला चांगलेच माहीत होते. जेव्हा पप्पा सियाबरोबर रात्रीचा वेळ निवडतात आणि तिच्यासोबत खेळतात आणि जेव्हा ते खाली येतात तेव्हा ते पाण्याने भिजलेले असतात. मी माझ्या विचारांबद्दल खूप माफी मागितली की मी इतक्या चांगल्या व्यक्तीबद्दल असे का विचार केले आणि देवाकडेही माफी मागितली. यानंतर जेव्हा माझे पती घरी आले तेव्हा मी त्यांच्यासमोर माझी इच्छा व्यक्त केली आणि कदाचित देवानेही आम्हाला संतान देण्याचे ठरवले होते, म्हणूनच पहिल्याच वर्षात आम्हाला बाळ झाले. आता माझे सासरे सियाबरोबर न राहता आपल्या नातवात मग्न झाले होते आणि मीही आरामाचा श्वास घेतला, कारण जर सरिता आंटीला याबद्दल काहीही माहिती झाली तर तिने काय विचार केला असता हे मला माहीत नव्हते. म्हणून मी आधीच सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवले होते आणि बाळाच्या जन्मानंतर आमच्या घरात आनंदाची लहर आली. विशेष सासऱ्यांचे मन रमू लागले आणि आता आम्ही त्यांना असे पाहून सर्व खूप आनंदित आहोत. आशा करतो की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.